S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा.
आमच्याकडे एक स्वतंत्र वाहतूक शाखा होती, तिला तेरा चौदा पोलीस कर्मचारी आणि ए पी I दर्जाचा अधिकारी होता. परंतु सर, ती वाहतूक शाखा आमच्याकडे दोन तीन वर्षापासून बंद झाल्याने आमच्याकडे वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यामुळे काय होतं सर की मेन जे काही स्पॉट आहेत, समजा बस स्टँड असेल, दिल्ली नाका असेल, नवीन नगर रस्ता असेल, बाजार समिती, असे काही स्पेसिफिक तिथे म्हणजे ट्रॅफिक नेहमी होते. आणि त्यामुळे कधी कधी असं ठरतं की कधी सोमवार हा वाहतूक कोंडीचा वार ठरतो. आठवड्यातले सातही दिवस सर ही वाहतूक कोंडी त्याने असते. त्या अनुषंगाने आणि पोलीस कर्मचारी म्हणजे वाहतूकचे दिसत नाही रस्त्यावर.
ओके. अ, तुम्ही सांगितला तो मी तपासून घेतो. आणि अ, पूर्वी जर वाहतूक शाखा होती तर मग अ, काहीतरी कारण असेल कदाचित की ती म्हणजे अ, बंद करण्याचा किंवा काही, तर ते पण मी बघून घेतो. परंतु समस्या जी आहे तर त्याचं सोल्युशन आपण नक्की काढूया. तर ते जे जे काही करता येईल ते क- म्हणजे करता येऊ शकेल ते आपण करूया. आत्ताच मला म्हणजे मुख्याधिकाऱ्यांनी पण याच्याबद्दल सांगितलं की जे एक आपले एक ट्रॅफिक लाईट्स आहेत ते काही वर्षापूर्वी उभारले होते आणि परत ते यूजमध्ये आले नाहीत. तर मी आता आमचे पोलीस इन्स्पेक्टर यांना सूचना केलेली आहे की मुख्याधिकारी आणि यांच्याबरोबर ते परत जो काय आहे एक सर्वे करून त्यांना काही पॉईंट्स वगैरे काही चेंज करायचे असतील, केबल्स खराब झालेले असतील ते बदलायचे असतील तर ते बदलावेत आणि य- जितक्या लवकरात लवकर जे ट्रॅफिक लाईट्स आहेत तर ते सुरू करावेत, जेणेकरून अ, त्याच्यात आपल्याला कमी मॅनपॉवरमध्ये आपल्याला काय की ट्रॅफिकचे जे काही समजा क मॅनेजमेंट आहे ते करता येऊ शकतं. जिथे समजा क त्या त्याप्रमाणे मग भले आपण सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये दोन चौक घेऊ, तीन चौक घेऊ, पण ॲटलिस्ट म्हणजे काय की तो एक तुम्ही म्हणता तसा अ, हे होईल. आणि दुसरा ट्रॅफिकचे म्हणजे क कर्मचारी मी बघतो इथं किती आहेत आणि किती द्यायला पाहिजेत काय, तर तो आढावा आम्ही जेव्हा पूर्ण जिल्ह्याचा घेणार आहे त्यात आपण निश्चित घेऊ. आणि संगमनेर हे एक मोठं शहर आहे, तर त्याने इथला जसं काय की श म्हणजे एक वाहतूक हा नेहमीच एक मुद्दा असतो, तर त्याने आपण तो प- सुरळीत करण्यासाठी करणं जे जे प्रयत्न आहे आपण ते करूया.
आणि सर, अजून एक मुद्दा होता की आमचं संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत बरीचशी गावं आहेत सव्वीस, आणि त्याच्यापैकी आमच्या नगर परिषदेला लागूनच अगदी कासारा तुम्हाला, संगमनेर खुर्द, गुंजाळवाडी, सुकेवाडी, गुलेवाडी आणि इथे मोठ्या प्रमाणात लोकवसाहत वाढते सर.
हम्म. हम्म.
त्यामुळे काय होतं की एखादं जर एखादी घटना घडली तर त्यावेळेस पोलिसांना तिथपर्यंत पोलिसांची संख्याही कमी आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने तेवढे पोलीसही उपलब्ध नाही.
हम्म.
त्यामुळे काय होतं सर, पोलिसांवरही ताण येतो, त्यांच्यावरही कामाच्या जबाबदाऱ्या अधिक असतात, मंत्री महोदय असतील किंवा इतरही कुठल्या अधिकारी असतील बंदोबस्तात असतात आणि त्याच्यामुळे पोलिसांच्या एकूणच आरोग्यावर हा सगळा परिणाम होताना दिसतो.
हम्म. हम्म.
त्यामुळे
तुमचं मत मत काय मग?
पोलीस स्टाफ वाढला.
हा सर, मग थोडंसं स्टाफ आम्हाला सोड.
हो, तोच आता मी म्हटलं ना, मी काल चार्ज घेतलेला आहे. मला एक जिल्ह्याचा पूर्ण आढावा घ्यावा लागेल आणि तिथले तिथले प्रॉब्लेम्स आणि तिथे तिथे किती स्टाफ आहे त्या त्या ठिकाणचे आणि मग कुठे कमी करता येईल, कुठे जास्त करता येईल. शेवटी काय की क म्हणजे आपल्याला कुठंतरी देताना कुठले तरी कमी करावे लागतात. म्हणजे असं कधी नसतं की आपल्याकडे आता शिल्लक आहे तर आपण दिला, तर तो अगेन काइंड ऑफ रिॲप्रोप्रिएशनचा भाग आहे. तर तो त्याला किमान एखादा आठवडा जाईल. तर त्याच्यामध्ये म्हणजे तुमचं म्हणणं म्हणजे रास्त आहे, मी काही म्हणत नाही की असं होत नाही, पण ते आपण व्हेरीफाय करू आणि करूया, आपण रिव्ह्यू करू.
आणि सर सी ओ साहेब साहेबही आहेत, म्हणजे सी ओ साहेबांचं काम आमच्या संगमनेरसाठी, तर पोलिसांनी आणि यांनी नगर परिषद प्रशासनाने जर काही वाहतुकीच्या याच्या संदर्भाने जर काही विशेष ड्राईव्ह घेता आला सर तुम्हाला, तर तो निश्चित वेगळे.
हम्म. नाही, करूया आता. ते माझ्याशी आम्ही तोच चर्चा करत होतो ते आणि ते पॉझिटिव्ह आहे त्या अगदी. त्याचाच एक भाग बोलता बोलता तो ट्रॅफिक लाईटचा आला, तर ट्रॅफिक लाईट्स आपण प्रयत्न करूयात. आज समजा क- साधारण बाय फिफ्टीन्थ ऑफ जून आपण ट्रॅफिक लाईट्स आपण सुरू करूया.
पंधरा.
समजा तुम्ही त्या पंधरा जून पर्यंत आपल्याला इथले ट्रॅफिक लाईट्स भले तुम्ही तीन चौक घ्या महत्वाचे पहिल्या फेजमध्ये आणि ते सुरू करूया आपण, है ना.
Yes sir. Yes sir.
Sangamner शहरातले काही सी सी टी व्ही बंद आहेत, तर त्या संदर्भात आपण काय?
अ, ते पण मला आता सांगण्यात आला की आता त्याचा ए एम सीचा प्रश्न असतो, तर नगरपालिकेनं ती सिस्टम उभारली, नगरपालिकेकडे ए एम सीसाठी मेंटेनन्ससाठी पैसे नसतात. मग आता त्याच्यात बघूया की म्हणजे आमच्या स्तरावरूनच म्हणजे वेगळं काय असं सिस्टम तीन वर्षासाठी पाच वर्षासाठी मेंटेनन्सचे काय कॉन्ट्रॅक्ट करता येईल वगैरे त्या गोष्टी बघूया. कारण म्हणजे म्हणजे फक्त संगमनेरच नाही तर पूर्ण जिल्ह्यामध्ये म्हणजे जी गुन्हेगारी जी आपण म्हणजे क्राईम रेट म्हणतो तर तो म्हणजे पूर्वीपासूनच म्हणजे काय की तो जास्त आहे इतर जिल्ह्यांच्या तुलनेमध्ये. आणि म्हणून फक्त म्हणजे लोकांच्या म्हणजे याच्यापेक्षा जितकं जास्त सी सी टी व्हीचे एक जाळा असेल आणि जितकं जास्त म्हणजे ते काय की आपल्याला त्या त्याची मदत होईल तर तो काय की डिटेक्शनसाठी याच्यासाठी फार उपयोग होत असतो. म्हणून आमचा प्रयत्न हाच राहील की सर्व आपले सी सी टी व्ही कॅमेरे जे आहेत ऑल टाईम चालू राहतील.
तर यासाठी आम्ही करूया उपाययोजना, आम्ही करू. ते कुठून कुठून आता आम्हाला निधी घ्यायचा, काय करायचा ते आम्ही बघूया.
सर, एक शेवटचा प्रश्न होता अं, सर, वाहन चोरीची सर मोठ्या प्रमाणात टू व्हीलर अगदी ट्रक्सपासून कारपासून इथं चोरीला गेल्याची नोंद आहे सर.
हम्म.
काही संगमनेरात असे काही स्क्रॅपचे सेंटर्स आहेत सर, कदाचित त्या तिथं जर तुम्ही जर निश्चित हे केलं सर तर तिथे काही मोठं हे मिळू शकतं सर असं.
अ, ठीक आहे, त्याचा पण मी अभ्यास करतो. आता मला म्हणजे काय क- तेवढा तुम्ही म्हणताय का तर त्या गोष्टी असू शकतात. जनरली म्हणजे मला मला वाटतं की तू बाहेर दुसऱ्या जिल्ह्यांमध्ये असतात आणि तिकडे पाठवतो, पण जिल्ह्यातच जर असेल तर ते म्हणजे अगदी जास्त मग हा, मग तसं असेल तर आपण त्याच्यावरती सक्त कारवाई करू.
डी वाय एस पी साहेबांनी तिथे कारवाई केली होती सर त्यांच्या स्क्रॅपच्या याच्यावर वाटतं. मागे आता स्क्रॅपच्या याच्यावरही कारवाई केलीच सर तुम्ही सर, त्या अनुषंगाने सर त्या कारण की वाहन चोरीचे प्रमाण वाढलं तेवढं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सर, ज जिल्ह्यात गुन्हेगारी आणि अवैध धंदे याबाबत आपलं कसं असेल नियोजन?
नाही, कारवाई सगळेजण चांगलं काम करतायत. म्हणजे क जे आपलं आपलं त्यांनी अ, म्हणजे जे काम करतात, आमचे एक काम एवढंच आहे की त्यांना मोटिवेट करणं आणि गाईड करणं आहे.
हं,
जिथे जिथे गरज पडेल त्या ठिकाणी त्यांना यंत्रणा पुरवणं आहे, त्यांना बूस्ट करणं आहे, त्या गोष्टी आपण हे करू.
हं,
हे निश्चितच काय की जिल्ह्यामध्ये जे गुन्हेगार जे जे म्हणजे क्राईम रेट आहे तर तो अ, तुम्ही म्हणजे क- इतर जिल्ह्यांशी बाजूच्या किंवा कुठं कम्पेअर केला, जसं किंवा मी रायगड जिल्ह्यातून आलो तर कम्पेअर केला तर जमीन आसमानाचा फरक आहे.
हं, हं.
आणि मग इतक्या मोठ्या म्हणजे गुन्हेगारी अ, म्हणजे ज्या जे जे डायनॅमिक्स आहे तर त्याला अ, आपल्याला डील करताना निश्चित आपल्याला वेगवेगळे काही उपाययोजना कराव्या लागतात. कधी जे गोष्टी संगमनेरला लागू होतात त्या श्रीरामपूरला होणार नाहीत, त्या किंवा शिर्डीच्या ह्याला होणार नाही.
येस.
तर त्या वेगवेगळ्या तिथले तिथले प्रॉब्लेम्स असतात आणि त्या त्या ठिकाणी ऑफिसर्स आपलं आपलं काम करत असतात. पण त्यांना जी काही यंत्रणा लागते किंवा जे सपोर्ट लागतो तो आम्ही हेड ऑफिसकडनं निश्चित देत आहे.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.